नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती गट क याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद नॉन पेसाची एक्झाम अठरा जुलैपासून सुरुवात झालेली होती, तर तीस जुलैपर्यंत याची परीक्षा चाललेली होती. तर बरेच विद्यार्थी याचा निकाल केव्हा लागणार आहे याबाबतची वाट पाहत होते. तर मित्रांनो, यामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे की तुमचा निकाल या ठिकाणी केव्हा लागेल. तर बघा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के, आरोग्य परिचारिका महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या ज्या पदाचा निकाल जो आहे हा एकतीस ऑगस्टला लागण्याची शक्यता आहे. या ठिकाणी म्हटलेला एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत घोषित करण्यात येईल, म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत या सर्व पदांचा निकाल लागणार आहे. यामध्ये आरोग्यसेवक चाळीस टक्के, पन्नास टक्के, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि हे संपूर्ण जिल्हे या जिल्ह्यांचा निकाल हा राहिलेला आहे आणि याचा निकाल जो आहे एकतीस ऑगस्टला लागणार आहे. तसेच दिनांक एकोणतीस तीस जुलै रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी तेरा जिल्हा परिषदेच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेल्या उमेदवाराची परीक्षेची व्यवस्था केली होती. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवाराची परीक्षा अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षेचा निकाल पंधरा सप्टेंबरपर्यंत घोषित करण्यात येईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं जे आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ग्रामसेवकची एक्झाम दिलेली आहे त्यांचा निकाल जो तर पंधरा सप्टेंबरपर्यंत लागणार आहे. तर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यात आलेली आहे की कोल्हापूरमध्ये पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची परीक्षा व्यवस्था केली होती. ठीक आहे, म्हणजे कोल्हापूरमध्ये या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची व्यवस्था केलेली होती ग्रामसेवकच्या एक्झामसाठी. परंतु कोल्हापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवाराची परीक्षा अठ्ठावीस ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. तर बघा मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्टला तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना कोल्हापूर सेंटर मिळालेलं होतं तर तुम्ही जर त्या ठिकाणी परीक्षेसाठी पोहोचू शकले नाही तर अशा विद्यार्थ्याची अठ्ठावीस ऑगस्टला परीक्षा घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, याबाबतचा तुम्हाला एस एम एस नोटिफिकेशन किंवा प्रवेशपत्र येऊन जाईल. तर अठ्ठावीस ऑगस्टला तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. फक्त जे विद्यार्थी एक्झाम देऊ शकले नाही आणि एक्झाम झाली अठ्ठावीस ऑगस्टची तर पंधरा सप्टेंबरला सर्व जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. तर लक्षात ठेवा, आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, आरोग्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदांचा निकाल जो आहे तो एकतीस ऑगस्टपर्यंत लागणार आहे आणि ग्रामसेवक या पदाचा निकाल पंधरा सप्टेंबरपर्यंत लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर निकाल लागल्याबरोबर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.